नमस्कार. निवासी मुकबधीर विद्यालय गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील दिव्यांग विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग नांदेडच्या वतीने आयोजित केलेल्या क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक महोत्सवामध्ये सहभाग नोंदविला.
निवासी मुकबधीर विद्यालय गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या शाळेने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये धावणे या स्पर्धेमध्ये अनम शेख ही विद्यार्थिनी प्रथम क्रमांकाने आलेली आहे. तसेच लांब उडीमध्ये आशा लोखंडे या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रादेशिकतेनुसार आदिवासी नृत्य या मुलांनी सादर केलेलं आहे. तर हे नृत्यासाठी अथक मेहनत केलेली आहे. याची कोरिओग्राफी अंतरा बाबुळकर या मॅडमनी अल्पावधीमध्ये चांगल्या प्रकारे मेहनत करून घेतलेली आहे. तसेच या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सर्व सादरीकरणासाठी कला शिक्षक बिरादार सर, तसेच विशेष शिक्षक RM Narwade sir, तसेच मी तोडकर KD, आम्ही सर्वांनी मिळून आमचं योगदान दिलेलं आहे. या योगदानामध्ये विद्यार्थ्यांनी पूर्ण आपलं सर्वस्वपणाला लावून हे सर्व नृत्य दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, सादरीकरण केलेलं आहे.
गेले नाही. हे एवढे हुशार आहे आणि टॅलेंटेड आहे. ज्यांना बोलता येतं ते लोक करू शकत नाही. ह्यांना बोलताही येत नाही ना ऐकू येत नाही, तरी पण ह्यांनी खूप सुंदर केला आणि मला प्रतिसाद खूप छान दिला या विद्यार्थ्यांनी. ही एक कला आहे, याला वाईट नजरेने नाही पाहिलं पाहिजे. ही एक कला आहे.